कला निर्मिती एक पिसं असतं, वेड पिसं करणारं. ज्याला ते लागतं ना तो त्याचाच होतो. मनस्वी कलाकारच धोपट मार्ग सोडून कलेच्या या बिकट मार्गात जाऊ शकतात, कारण ती उर्मीच तशी असते, प्रबळ, दाबता न येणारी. त्या वाटेवरची माती, रंग त्याला निर्मितीसाठी खुणावत असतात, त्याच्या डोळ्यासमोर तरळत असतात. आधीच्या कलारोहकांनी निर्मिलेल्या कलाशिखरांकडे जायची वाट बिकट असणारच, पण तो बिचकत नाही. त्या शिखरापर्यंत पोहोचण्याची शक्ती आपल्यापाशी आहे का नाही याची फिकीर तो करत नाही, कारण त्याला लागलेलं असतं ते कला निर्मितीचं पिसं, ती प्रबळ इच्छाशक्ती. फायबर ग्लास माध्यमात व्यावसायिक आणि सर्जनशील शिल्पे घडवणारे शिल्पकार म्हणून ख्यातनाम असलेले प्राध्यापक दिनकर शंकर थोपटे यांचा जन्म 5 सप्टेंबर 1940 रोजी जेजुरी लगत असलेल्या थोपटेवाडी इथे झाला. त्यांच्या मातोश्रींचं नाव अनुसया आणि वडिलांचं नाव शंकर गेनबा थोपटे.
थोपटेवाडीचा परिसर हा अतिशय ओसाड असं आहे, डोंगर भाग, माडरान, दगडाचं रान अशा पद्धतीचं. आणि तिथं पीक पाणी यायलाही फार अवघड गोष्ट होती.
त्यामुळे त्या प्रदेशातील कुटुंब उपजीविका करण्यासाठी कामधंद्याच्या शोधात तिथून जवळच असलेल्या पुणे शहरात स्थलांतरित झालेली आहेत. त्याप्रमाणे थोपटे कुटुंब देखील पुण्यातील गणेश पेठ या भागात येऊन स्थिरावलं. त्यावेळी दिनकरचं वय अवघं 6 महिन्यांचं. 8 बाय 9च्या खोलीमध्ये पूर्ण थोपटे कुटुंब एकत्र राहत असे. या परिसरात त्यावेळी गणपती तयार करण्याचे अनेक कारखाने होते. याच परिसरात खेळणं बागडणं असल्यानं साहजिकच कारखान्यातील चालू असलेले काम दिनकर कुतूहलानं पाहत असे.
तयार होणारं गणेशाचं रूप पाहून छोट्या दिनकराला जाम मजा वाटायची. पुढे पहिलीच्या वर्गात आईनं त्याचा प्रवेश महानगरपालिकेच्या 6 नंबर शाळेत घेतला.
मला सगळ्यात आवडायचं गवते गुरुजींचा तास. ते काय करायचं, गवते गुरुजी फळ्यावर आले ना, 8चा आकडा काढला की माणसाचं नाक असं असतं, 6चा आकडा काढला की माणसाचं ओठ असे असतात. ह्या पद्धतीचं, अशा पद्धतीचं ते चित्र काढून देत, ते मला फार आवडायचं.
त्यापुढचे माध्यमिक शिक्षण शिवाजी मराठा हायस्कूल इथे सुरू झालं. इथे शिकत असताना गणपतीच्या कारखान्यात दिनकरचे येणे जाणे चालूच होते. रुची आणि आवडेखातर मला शिकवा, मी तुम्हाला मूर्तिकाम करण्यास मदत करतो, अशी विनंती दिनकरानं कारखान्यातील कलाकारांना केली. त्यांनीही परवानगी दिली.
आमची लहानपणी गरिबीच होती, त्यामुळे तसं लाडाकोडाचं बालपण आमचं नव्हतंच. आणि त्यांच्यापेक्षा मी 8 वर्षांनी तशी लहानच असल्यामुळे माझी सांभाळण्याची जबाबदारी पूर्ण त्यांच्यावरच होती. आणि नंतर मी एक 4-5 वर्षाची असेल तेव्हा ते कुंभाराच्या तिकडे जात असेल. मग मला पण ते आता मला सांभाळायचं म्हणजे मलाही घेऊन त्यांच्याकडे जात असत ते. आणि त्यांच्याबरोबर मी असल्यामुळे मला ती काही फुटकी तुटकी चित्र असणार ती माझ्याकडे ठेवायचे खेळायला, आणि स्वतः ती चित्र बनवत असत, मातकाम करत असत, गणपती बनवणं किंवा गवळणी बनवणं हे काम ते करत असत. आणि असं करता करता ते लहानपणीच ते चित्र करायला शिकले. चित्र म्हणण्यापेक्षा शिल्प करण्यासाठी ते शिकले आणि नंतर ते रंगवायलाही शिकले तिथेच.
इथे काम करता करता दिनकरची मूर्तिकलेतील जाण वाढू लागली. मूर्तिकामातील त्याची जाण लक्षात घेऊन क्षीरसागर सरांनी थोपटे यांना शाळेची गणेशोत्सव मूर्ती बनवण्याची संधी दिली आणि भविष्य काळातील त्यांच्या शिल्पकार बनण्याचा श्री गणेशा झाला. पण पुढे दिनकरला शाळेतून काढून टाकलं.
कारण दिनकरचं लक्ष फक्त चित्रकलेकडेच होतं, इतर विषयांकडे त्याचं मन लागत नसे. आणि दिनकर इयत्ता 9वीमध्ये 2 वेळा नापास झाला. दिनकर थोपटे यांनी आपले मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण महात्मा फुले हायस्कूलमधून पूर्ण केले. पुढे 1960 मध्ये दिनकरचा विवाह काळभोर कुटुंबातील बादामबाई यांच्याशी झाला. दिनकर संसाराच्या चक्रात अडकला. त्यानंतर कलेची दिशा निश्चित करण्यासाठी त्यानं अनेक वाटा चोखाळल्या. आपण मॅट्रिक पास झालो आहोत, संसारात पडलेलो आहोत, संसार चालवण्यासाठी काहीतरी कमावण्याची गरज आहे, त्यासाठी काय करता येईल असा प्रश्न दिनकरला पडला.
मग एम्प्लॉयमेंट एक्सचेंजमध्ये नाव नोंदणी केली. आपला हेल्पर म्हणून तिथं नाव नोंदायला गेलो, बिगारी हेल्पर काय असेल ते. पण तिथल्या ऑफिसर म्हणाले तुझी ग्रेड परीक्षा झाली तर तू हेल्पर कशाला, ट्रेसर म्हणून तुझं नाव नोंदणी कर.
फोटो झिंकोमध्ये रात्रपाळीला काम करून त्यांनी पुण्यातील अभिनव कला महाविद्यालयात GD आर्ट्सच्या पहिल्या वर्षाला प्रवेश घेतला.
माझे मित्र गोखले म्हणून आहे, DS Gokhale. तर DS गोखलेंनी मला सांगितलं की म्हणजे थोपटे आणि टिळे वगैरे हे कॉलेजला जातात आणि ते कॉलेजला जात असल्याकारणानं त्यांना वेळ होतो. हे ऐकल्यानंतर मला फार वाईट वाटलं. त्याचं कारण असं की मी फोटोझिंकोमध्ये शिकत होतो, काम करत होतो, त्यावेळेस माझंही शिक्षण चाललेलं होतं.
प्राचार्य दिनकर डेंगळे, प्राध्यापक DS Khatavkar, Muralidhar Nangare हे त्यांना गुरुस्थानी होते. त्यांच्या मार्गदर्शनामुळे शेवटच्या वर्षाला असताना थोपटे यांना बॉम्बे आर्ट सोसायटीचे पारितोषिकही मिळाले. दिनकर थोपटे यांनी अभिनव कला विद्यालयात अध्यापनास सुरुवात केली.
85 सालापासून आजपर्यंत सरांचे आणि आमचे एकदम घरगुती संबंध आहेत. म्हणजे केवळ शिक्षक विद्यार्थी, शिष्य आणि गुरु असं नातं न राहता आमचं घरातलं नातं झालेलं आहे. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले, तेवढ्या काळामध्ये आलेले जे काही 85 पासूनच्या आतापर्यंतच्या टप्प्यात आलेले जे काही उन्हाळे पावसाळे, ते उन्हाळे पावसाळे पण आम्हाला पाहण्याचा लाभ मिळाला आणि त्यांचा सहवास मिळण्याचा पण आम्हाला लाभ मिळालेला आहे. धायरीला जो स्टुडिओ आता आहे तो स्टुडिओची उभारणी त्यावेळी चालू होती. म्हणजे खरं म्हणजे काहीच बांधकाम झालेलं नव्हतं. बांधकामापासून ते स्टुडिओ आम्ही पाहिलेला आहे, तिथं काम केलेलं आहे. आणि त्या स्टुडिओमध्ये होणाऱ्या कलाकृती कशा घडल्या, त्या कलाकृती होताना आम्ही पाहिलेलं आहे. आणि सरांचं काम खरं म्हणजे धायरीच्या शिल्पसाधना आश्रमामध्ये आम्हाला खरं बघायला मिळालं.
2000 पर्यंत प्राचार्य पदाची धुरा यशस्वीरित्या सांभाळून 32 वर्षाच्या अखंड सेवेनंतर ते सेवानिवृत्त झाले.
दिनकर थोपटे आणि आम्ही अभिनव कला विद्यालयामध्ये 5 वर्ष क्लासमेट होतो. डिप्लोमा एकत्रच केला. त्यावेळेस थोपटे सरांची सर ह्याच्याकरता बोलतो की ते तिथे प्राध्यापक होते, मग प्राचार्य झाले, म्हणून आमच्या तोंडी सर हे नाव पडलं. शिल्पकलेला जी लाईन लागते ती लाईन त्यांच्याकडे होती आणि पेंटिंगचं झाल्यामुळे ती लाईन त्यांना लक्षात आली नाही. शेवटी स्कल्पचर स्पेसमध्ये किती चांगलं दिसतं हे त्यांच्या महत्त्वाचं होतं. जसं आम्ही कंपोजिशन किंवा पेंटिंग आम्ही पेपरमध्ये कसं दिसतो, आम्हाला निसर्गाची काही संबंध, निसर्ग आम्ही घेतो पण निसर्गात किती दिसेल हे आमचा संबंध नसतो. फक्त पेपरवर निसर्ग आम्ही ओढून घेतो आणि लावतो आणि पेपरमध्ये निसर्ग सापडला पाहिजे एवढंच आमच्या माइंडमध्ये. तसं नाही, स्कल्पचरची भूमिका फार वेगळी आहे, त्यातून ते तयार केलेले आहे, त्या भूमिकेतून त्यांनी उत्कृष्ट काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आज दिनकर थोपटे स्कल्पचर म्हणलं की दिनकर थोपटे, आणि दिनकर थोपटे म्हणलं असं स्कल्पचर असा विषय आमच्याकडे सगळीकडे झालेला आहे.
सार्वजनिक गणेश उत्सव सजावटीच्या माध्यमातून थोपटे सर शिल्पकलेची अव्याहत साधना करीत आले. पुण्यातील तसंच पुण्याबाहेरील अनेक सार्वजनिक गणेश मंडळाच्या सजावटी त्यांनी साकारल्या आहेत.
ही एकट्यासाठी कामं करणारी माणसं नाही आहेत, त्यांनी जनरेशन्स घडवल्या. त्यातले नावारूपाला आलेले दिसतील, पण जे असंख्य लोक त्यांच्या हातून शिकून गेली आहेत. आणि हा जो भाग आहे हा मला वाटतं थोपटे सरांच्या बाबतीत फार महत्वाचा आहे की शिक्षक कसा असावा असे असावे.
गेली 50 वर्षे ते त्यांच्या स्टुडिओत निष्ठेनं कार्यमग्न आहेत.
वेगवेगळ्या कलेच्या क्षेत्रातले विद्यार्थी मला भेटतात आणि मोठ्या आदराने त्यांचं नाव घेताना दिसतात की मला थोपटे सरांनी घडवलेलं आहे. थोपटे सरांच्या कलेचा माझ्या कलेवर प्रभाव पडलेला आहे असं आवर्जून अभिमानाने सांगतात. हीच त्या कलाकारांची खरी ओळख आहे.
त्यांचे तीनही चिरंजीव अविनाश, राजेंद्र आणि दीपक उत्तम शिल्पकार म्हणून जाणले जातात. तसेच अविनाश आणि दीपक जे जे स्कूल ऑफ आर्टमधून शिल्पकलेची पदविका उत्तीर्ण झालेले आहेत. सर्वांनी आपापल्या क्षमतेनं स्टुडिओचे कार्यक्षेत्र वाढवले आणि मोठे केले. दिनकर थोपटे यांनी हाती घेतलेल्या कलेचा हा वारसा तिसऱ्या पिढीपर्यंत अखंड चालू आहे. भारतीय पारंपरिक शैली, वास्तववादी पाश्चात्य शैली, आधुनिक समकालीन शैली अशा शिल्पकलेच्या विविध स्पर्शी अंगांनी त्यांनी शिल्पकलेचा अभ्यास केला.
त्यांची सिमेंट, काष्ठ, पाषाण, plaster of Paris, gun metal, fibre glass अशा विविध माध्यमातील आधुनिक शिल्पे ठळक आकार, लयबद्ध रेषा, सुडौल मांडणी, पोतांचा योग्य परिणाम, भावनोत्कट अभिव्यक्ती यामुळे त्यांच्या कलाकृती वैशिष्ट्यपूर्ण झालेल्या आहेत.
प्रवासी सर्व्हिस करण्याकरता ते स्टेशनवर जायचे, स्केचेस करून आणायचे. प्रवासाचं सामान कसं पडलेलं असतं, गाठोडं असतं, कोणाचं माठ असतो, कोणाचं सामान असतं, कोणाची सुटकेस असते. म्हणजे प्रत्येक प्रवासी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा असतो, वेगळ्या वेगळ्या साहित्य, त्याचं ऑब्झर्वेशन स्केचेस करून ते प्रवासी म्हणून ही त्यांनी स्कल्पचरचं जे एक्झिबिशन केलं ते फार सुंदर आणि चांगलं होतं, लोकांना सगळं आवडलं. मला वाटतं जवळपास त्यांची पेंटिंग त्यावेळेस त्या पिरियडला सगळी विकली गेलेली होती. म्हणजे विकली गेली याचा अर्थ त्याच्या मागे माझा हेतू एवढा तर लोकांना ती आवडली होती.
सलग 14 वर्ष राष्ट्रीय पुरस्कारासाठी फायबर ग्लासमधीलच शिल्पकृती पाठवत होते, कारण फायबर ग्लास हे माध्यम तोपर्यंत शिल्पकलेसाठी ग्राह्य धरले जात नव्हते. परंतु अखेर 1996 मध्ये त्यांच्या प्रवासी या शिल्पाला नवी दिल्ली येथील ललित कला अकादमीनं प्रथम पुरस्कार दिला आणि त्यानंतर फायबर ग्लास हे माध्यम आधुनिक शिल्पकलेसाठी प्रमुख माध्यम म्हणून ओळखले जाऊ लागले. 4 वेळेला राज्य पुरस्कार, 2011 मध्ये महाराष्ट्र राज्यातील श्रेष्ठ शिल्पकार म्हणून मानपत्र देऊन महाराष्ट्र शासनानं केलेला गौरव, Hyderabad art society, Nashik Kala Niketan, Mahakaushal Kala Parishad, Ambala camp अशा राष्ट्रीय प्रदर्शनातून त्यांना मिळालेले पुरस्कार, त्यांच्या प्रवासी शिल्पकृतीसाठी त्यांना 1996 मध्ये मिळालेला ललित कला अकादमी नवी दिल्लीचा राष्ट्रीय पुरस्कार हे जणू त्यांच्या शिल्पकलेतील प्रावीण्याची साक्षच देतात. हे राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर थोपटे यांनी स्पर्धात्मक कला प्रदर्शनातून निवृत्ती स्वीकारली. त्यानंतर समाजजागृती करणाऱ्या ऐतिहासिक मूल्यांचे जतन संवर्धन करणाऱ्या प्रबोधनपर वास्तववादी शिल्पकृतीच्या प्रकल्पांना त्यांनी वाहून घेतलं.
ऐतिहासिक शिल्प साकार करणं हे अतिशय कठीण असतं. त्यामध्ये तुम्हाला फार कमी म्हणजे त्या वयाचा, त्यावेळच्या एकूण जीवनाचा त्या शिल्पामध्ये प्रभाव तुम्हाला व्यक्त करावा लागतो. तुम्हाला स्वतःला काही संधी नसते.
आणि इतिहासाशी, ऐतिहासिक सत्याशी तुम्हाला सातत्याने संवाद साधावा लागतो आणि तो थोपटे सरांच्या त्या शिल्पांमधून, त्या म्युरलमधून आपल्याला दिसून येतो.
त्यांनी राजा केळकर वस्तू संग्रहालयाच्या बाहेरील सजावट तसंच नागपूर येथील भारतरत्न लता मंगेशकर उद्यानातील नटराजाचे 40 फूट उंचीचे भव्य शिल्प साकारले. याशिवाय म्हाळुंगे येथील हुतात्मा बाबू गेनूंच्या जीवनावरील अनेक शिल्पकृती दिनकर थोपटे यांनी साकारलेल्या आहेत.
आता जे थोपटेंच्या पाठीमागं वलय जे आहे ते त्यांच्या कामामुळं, चिकाटीमुळं, जिद्दीमुळं असं त्यांनी ते संपादन केलेलं आहे. आणि ते हे जे दिसतं हे साधं नाही, तर त्यांची जी प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी त्यांना त्यांच्या कामामुळं मिळालेली आहे. लक्षात घ्या, प्रसिद्धी ही मागून येत नाही, मिळत नाही, ती मागून येत असते. तुम्ही जे काम करता, जे कष्ट करता, त्या कष्टाच्या पाठीमागून ती तुमच्या पाठोपाठ येत असते.
सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथे 2003 ते 2006 या काळात साकारलेला शिवसृष्टीचा शिल्प प्रकल्प थोपटे यांच्या कला जीवनातील एक मानबिंदू ठरलेला आहे. ही शिवसृष्टी इसवी सन 1211 मधल्या यादवकालीन भुईकोट किल्ल्यांच्या 4.5 एकरामध्ये उभारलेली असून शिवाजी महाराजांच्या जीवनातील अनेक उत्कट प्रसंग तिथे साकारलेले आहेत.
तर संपूर्ण इतिहास उभं करणं, एखादी मूर्ती करणं वेगळं आणि एक इतिहास उभं करणं समाजाचा अभ्यास असावा लागतो, समाजाच्या चालीरीती माहिती असायला लागतात, समाजाचं पोशाख कसा आहे, समाजाची अंगयष्टी कशी आहे. महाराष्ट्राची अंगकाठी ही अशी उंच गोरापान अशी नाही आहे, सावळ्या वर्णाची आहे. तर हे सगळं जर पाहिलं तर ते पूर्णतः जो त्या मातीतनं आलेला आहे, त्या मातीशी नातं सांगणार आहे, इथल्या कला कौशल्याच्याशी नातं ज्याला आहे, त्याला ते थोपटेंच्या सर्व ह्याच्यामध्ये शिल्पकलेचं त्यांचं जे आहे, चित्रकलेचं आयुष्य आहे, त्याच्यात हे प्रतिबिंबित झालेलं आहे.
याशिवाय आंतरराष्ट्रीय स्तरावर कलारसिकांकडे दिनकर थोपटे यांची शिल्पे संग्रहित आहेत. साधी राहणी, व्रतस्थ कला साधना हे त्यांच्या जीवनाचे आदर्श आहेत.
थोपटे सर मला प्रत्यक्ष नंतर भेटले, आधी भेटली त्यांची कला फार फार सुंदर. मला असं वाटायला लागलं की आम्ही फार उशिरा जन्माला आलो. जर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जन्माला आला असता ना, ते एखाद्या किल्ल्याचं बांधकाम शिवाजी महाराजांनी त्यांच्याकडे सोपवलं असतं, त्याचे चित्र शाळेचं काम त्यांच्याकडे सोपवलं असतं. इतकी मोठी कला या थोपटे घराण्यात आहे.
दिनकर थोपटे यांची ही 75 वर्षांची कला निर्मितीची विलक्षण कहाणी सृजनात्मकता, सर्जनशीलता यांचीच साक्ष देतात. त्यांनी कलाक्षेत्रात नियमित दर्जेदार कार्य करत आपल्या नावाची मोहर उमटवलेली आहे. म्हणूनच कलेच्या इतिहासात या मनस्वी कलाकाराची दखल ज्या स्थानावर असेल तिथे ती नक्कीच घेतली जाईल.